तुम्ही आत्महत्या केल्यावर ते चकित होतील. तुम्ही आत्महत्या केल्यावर ते चकित होतील, म्हणतील अरे काल तर दिसला होता, हात केला मला, हसला होता, एवढं काय झालं अचानक? आत्महत्या करायची होती गरज काय? एवढं काय झालं अचानक? आत्महत्या करायची होती गरज काय? आम्ही काय मेलो होतो? प्रत्येक गोष्टीवर असतो काहीतरी उपाय. फार लवकर हार मानली, फार लवकर हार मानली, थोडा धरायचा होता धीर. फार लवकर हार मानली, थोडा धरायचा होता धीर. खूपदा चांगल्या गोष्टींना होतोच उशीर. तशी रोजच कितीदा तरी माणसं मरत असतात. तशी रोजच कितीदा तरी माणसं मरत असतात, धडधडीत जिवंतपणी आत्महत्या करत असतात. सावलीचा ऋतू नसतोच तुमच्या नशिबात, कायमच घर तुमचं असतं उन्हात. घुसमटत तुम्ही रोज थोडं थोडं मरत असता संवेदनाहीन माणसांच्या स्मशानात. इतकं कठीण असतं का? इतकं कठीण असतं का एखाद्याच्या शिशिरात हिरवं कंच पान होणं? इतकं कठीण असतं का एखाद्याच्या शिशिरात हिरवं कंच पान होणं, कोरड्या नदीसाठी लाट उधाण होणं, कोणाच्या दुःखासाठी सहानुभूतीचा कान होणं? तुम्ही गेल्यावर त्यांना कळतं वेळ निघून गेली आहे. तुम्ही गेल्यावर त्यांना कळतं वेळ निघून गेली आहे आणि मग तुम्हाला कळतं त्यांच्यातली माणुसकी मेली आहे. तुम्ही गेल्यावर त्यांना कळतं वेळ निघून गेली आहे आणि मग तुम्हाला कळतं त्यांच्यातली माणुसकी मेली आहे. आत्महत्या तुम्ही नाही, त्यांनी केली आहे. धन्यवाद.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.